एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारं एक कुटुंब असतं. त्या कुटुंबामध्ये एक नवरा, एक बायको आणि त्यांना तीन मुलं, तीन लेकरंसुद्धा असतात. त्यामध्ये एक मुलगा असतो आणि दोन मुलीसुद्धा असतात. अशा पद्धतीचा त्यांचा सुखाचा संसार सुरू होता. पण मात्र एक दिवस त्या घरामधला जो कर्ता पुरुष आहे त्याचं निधन होतं आणि निधन झाल्यामुळं आता घरच्यांवर उपासमारीची वेळ देखील आलेली होती. म्हणून त्या घरामधली जी असणारी आई आहे ती रोजंदारीवर काम करून तिच्या लेकराबाळांना शिकवण्याचं आणि खाऊपिऊ घालण्याचं काम करत होती. पण मात्र घरामध्ये असणारा जो मुलगा आहे तो आता थोडा मोठा झालेला होता. दहावीपर्यंत शिक्षण त्यानं घेतलेलं होतं. पण मात्र शिक्षण घेतल्यानंतर घराचा उदरनिर्वाह होत नव्हता म्हणून तो दिल्लीमध्ये कामाला सुद्धा गेला होता. तेहतीसशे रुपयाच्या नोकरीवर तो कामसुद्धा करायचा. मग काही दिवस काम केल्यानंतर त्या ठिकाणी त्याला वेगवेगळ्या प्रकारच्या जाहिराती दिसल्या होत्या आणि त्या जाहिरातीमध्ये स्पर्धा परीक्षेचे क्लासेस किंवा स्पर्धा परीक्षेची भरती अशा जाहिराती त्याला दिसत होत्या. मग या स्पर्धा परीक्षेची परीक्षेची तयारी केली किंवा ती उत्तीर्ण झालं तर मग माणूस मोठा अधिकारी होतो आणि जास्तीत जास्त पैसे मिळतात असं त्या तरुणाला समजत होतं. म्हणून मग त्यानं त्या परीक्षेची तयारी करण्याचा निर्णय घेतला होता आणि ती परीक्षा द्यायचाच विचार केला होता. मग दिल्लीमध्ये काम करत असताना दिल्लीचं काम सोडून तो थेट गावी परत आला होता आणि गावी परत येऊन त्यानं पुन्हा आईची मदत करायला सुरुवात केली. घरचा उदरनिर्वाह करून दहावीच्या पुढचं शिक्षण पूर्ण करायला सुरुवात केली. बारावीला ॲडमिशन घेतलं आणि बारावीचं शिक्षणसुद्धा पूर्ण केलं. मग बारावीचं शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्याला आता पुढची पदवीधरचं शिक्षण घ्यायचं होतं. पण मात्र घरची परिस्थिती हालाकीची असल्यामुळं एवढे पैसे त्याच्याकडे नव्हते, म्हणून त्यानं मुक्त विद्यापीठामध्ये ॲडमिशन घ्यायचं ठरवलं आणि मुक्त विद्यापीठामधून त्यानं हे पदवीचं शिक्षणसुद्धा पूर्ण केलं. पदवीचं शिक्षण पूर्ण केलं, एम एचं शिक्षण पूर्ण केलं. पण मात्र या कॉलेजमध्ये शिकत असताना त्याच कॉलेजमध्ये त्याची पुतणी देखील शिकत होती. कारण की त्याचा एक चुलत भाऊ होता आणि त्याच्या चुलत भावाची मुलगी त्याच कॉलेजमध्ये शिकत होती. नातं थोडं दूरचं होतं, पण मात्र नात्यानं ते चुलता आणि पुतणी होते. मग एकाच कॉलेजमध्ये शिकत असल्यामुळं त्या दोघांची चांगली ओळख होती. ओळखीचं रूपांतर आता ओळख चांगली होती, नातं चांगलं होतं आणि या नात्यामधूनच त्यांच्या नव्या नात्याला सुरुवात झाली होती. त्या चुलत्याला आता पुतणी मोठ्या प्रमाणात आवडत होती आणि त्या पुतणीला सुद्धा चुलता मोठ्या प्रमाणात आवडत होता. पण मात्र ध्येय होतं परीक्षा पास करायचं, मोठं अधिकारी व्हायचं आणि मगच सगळं काही करायचं. आणि बघता बघता बरेच दिवस बरेच वर्ष निघून गेले आणि अखेर तो जो मुलगा आहे, तरुण आहे, त्यानं परीक्षा उत्तीर्ण झाला, मोठा अधिकारी झाला आणि अधिकारी झाल्यानंतर त्यानं त्याच्याच पुतणीबरोबर लग्न करण्याचा निर्णय घेतला. अखेर पुतणीबरोबर लग्न करण्याचा निर्णय घेतला. पुतणीनं सुद्धा मान्यता दिली. दोघा जणांनी एक व्हिडिओ काढला, सोशल मीडियावर शेअर केला आणि बघता बघता हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात शेअर झाला आणि ठरल्याप्रमाणे दोन दिवसांनी त्यांनी लग्नसुद्धा केलं. आता पुतणीनं चुलत्याबरोबर लग्न केल्यामुळं त्यांचा समाज आणि घरचे मान्यता देत नव्हते, म्हणून त्या अधिकाऱ्याला त्या ठिकाणी सस्पेंडसुद्धा व्हावं लागलं. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे बिहार राज्यातील वैशाली जिल्ह्यामधील मानवा नावाचं एक गाव आहे आणि या गावामध्ये राहणारा एक परिवार होता. या परिवारामध्ये नवरा बायकोचं जोडपं होतं, त्यांना तीन लेकरं होते, त्यामध्ये एक मुलगा आणि दोन मुली होत्या. मुलगा थोडा मोठा होता, करता धरता होता, शाळेतलं शिक्षण घेत होता. पण मात्र त्याचे वडील गेल्यामुळं संपूर्ण जबाबदारी त्याच्या आईवर आलेली होती आणि त्याची आई रोजंदारीचं काम करून तिच्या लेकरांना शिकवण्याचं आणि उदरनिर्वाह करण्याचं काम करत होती. आता त्या घरामध्ये असणारा जो मोठा मुलगा आहे त्याचं नाव होतं शिवशक्ती कुमार. शिवशक्ती कुमार हा दहावीपर्यंतचं शिक्षण पूर्ण करून नोकरीसाठी दिल्लीला गेला होता आणि दिल्लीमध्ये तो तेहतीसशे रुपयाच्या नोकरीवर कामसुद्धा करत होता आणि तो काही पैसे घरीसुद्धा पाठवत होता. पण मात्र दिल्लीमध्ये काम करत असताना स्पर्धा परीक्षेच्या जाहिराती त्याला मोठ्या प्रमाणात दिसत होत्या आणि तो अनेकांना विचारायचे की स्पर्धा परीक्षा नेमकी काय असते, कशी असते, ही पास केलं तर नेमकं काय होतं. मग त्याला अनेकांनी सांगितलं की ही स्पर्धा परीक्षेची तयारी जर केली, उत्तीर्ण जर झालं तर मग यामधून I A S, I P S, collector, जिल्हाधिकारी किंवा तहसीलदार यासारखी मोठमोठी पदावर नोकरी लागते, क्लास वनची पोस्ट मिळते आणि मग लाखो रुपयाची पगारसुद्धा मिळते. मग त्याला याच गोष्टीचा नाद लागला आणि त्यांनी आता स्पर्धा परीक्षेची तयारी करायचं ठरवलं. पण मात्र परिस्थिती हालाकीची होती, तेहतीसशे रुपये पगार होती, एवढ्या पगारावर हे सगळं करता येणार नाही, नोकरी करून अभ्यास करता येणार नाही, म्हणून त्यानं त्याच्या गावाकडं जायचं ठरवलं आणि तो गावाकडं सुद्धा आला आणि गावाकडं आल्यानंतर त्याच्या आईसोबत कामसुद्धा करू लागला. आता दहावीपर्यंतचं शिक्षण झालेलं होतं, मग त्यानं अकरावी बारावीचं शिक्षण घ्यायचं ठरवलं आणि बारावीपर्यंतचं शिक्षण गावामध्येच पूर्ण केलं. मग बारावीपर्यंतचं शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्याला आता पदवीपर्यंतचं शिक्षण घ्यायचं होतं, पण मात्र पदवीपर्यंत शिक्षण घेण्यासाठी त्याच्याकडे पुरेसे पैसे नव्हते आणि जर पुरेसे पैसे असले असते तरी त्याच्याकडे सुद्धा वेळसुद्धा नव्हता, कारण की काम केल्याशिवाय घर धकत नव्हतं आणि कॉलेज जर केलं तर मग घर कसं धकेल असा विचार त्याच्या मनामध्ये येत होता. म्हणून त्यानं मुक्त विद्यापीठामध्ये ॲडमिशन घेतलेलं होतं. शिवशक्ती कुमारनं मुक्त विद्यापीठामध्ये ॲडमिशन घेतलं, पी जीसाठी तो पदवीधरचे शिक्षण त्या ठिकाणी घेत होता. पण मात्र त्याच कॉलेजमध्ये त्याची पुतणीसुद्धा शिकत होती. हा पी जीचं शिक्षण घेत होता आणि ती बारावीचं शिक्षण त्याच कॉलेजमध्ये घेत होती. मग कॉलेजमध्ये शिक्षण घेत असताना या दोघांची आता नातं जवळचं होतं, पण मात्र हे नात्यानं चुलता पुतणी असं लागत होते. आता त्याच्या चुलत भावाची ती मुलगी होती, यांची चांगली ओळख होती, पण नातं थोडं दूरचं होतं, पण चुलत्या पुतणीचं होतं. मग अशा पद्धतीनं यांची चांगली मैत्री झाली. मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं आणि या संपूर्ण गोष्टीला सुरुवात दोन हजार पंधरामध्ये झाली. आता दोन हजार पंधरामध्ये यांचं नातं अगदी फुललेलं होतं. यांचं नातं जे चुलता पुतणीचं आहे हे त्या नात्याला सुद्धा विसरून गेले होते आणि प्रेम आणि प्रेमिका म्हणून असं एकमेकांसोबत राहत होते. पण मात्र शिवशक्ती कुमारला काही करून नोकरी मिळवायची होती, घरची परिस्थिती बदलायची होती, म्हणून त्यानं त्याच्या अभ्यासाकडंच जास्तीत जास्त लक्ष दिलं. घरचं काम करून, रोजंदारी करून तो पैसे कमवत होता आणि त्याचा अभ्यास पूर्ण करत होता आणि त्याच्या पुतणीला सुद्धा भेटत होता. एवढी कामं शिवशक्ती कुमार दोन हजार पंधरापासून करत होता. मग अनेक दिवस अनेक वर्ष त्यानं अभ्यास केल्यानंतर अखेर त्यानं अनेक अटेम्प्ट दिल्या, अनेक परीक्षा दिल्या, पण मात्र त्याचा काही नंबर लागला नाही. पण तरीसुद्धा त्यानं ध्येय सोडलं नाही. जोपर्यंत परीक्षा पास होणार नाही तोपर्यंत माघार घेणार नाही असं शिवशक्ती कुमारनं ठरवलेलं होतं. आणि अखेर दोन हजार तेवीसचा निकाल लागला आणि या दोन हजार तेवीसमध्ये दोनशे पाचवा क्रमांक शिवशक्ती कुमारला मिळाला आणि मग त्याची ट्रेनिंग सुरू झाली डेप्युटी कलेक्टरसाठी. डेप्युटी कलेक्टरसाठी त्याची परीक्षा उत्तीर्ण झाला, दोनशे पाचवा क्रमांक लागला, ट्रेनिंग सुरू झाली. तो त्याच जिल्ह्यापासून दुसऱ्या गावामध्ये उपजिल्हाधिकारी म्हणून रुजू झाला, ड्युटीवर गेला आणि ड्युटीवर गेल्यानंतर त्याला आता त्याच्या पुतणीची आठवण येऊ लागली आणि पुतणीला सुद्धा त्याच्या चुलत्यावर मोठ्या प्रमाणात प्रेम झालेलं होतं. दोघं एकमेकांशिवाय राहू शकत नव्हते. मग उपजिल्हाधिकारी असल्यामुळं त्यानं त्या ठिकाणी ऑफिसमध्ये कोणालाही सांगितलं नाही आणि तो थेट त्याच्या पुतणीला भेटायला गेला आणि भेटायला गेल्यानंतर दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतलेला होता. आता अगोदर लग्न करण्याचा निर्णय घेतला होता, पण मात्र कोणाला ही गोष्ट सांगितली नव्हती. मग बारा ऑगस्ट दोन हजार चोवीसला त्या दोघा जणांनी एक व्हिडिओ काढला आणि त्या व्हिडिओमध्ये सांगितलं की लवकरच ते लग्न करणार आहेत, लग्नबंधनामध्ये अडकणार आहेत. आता तो व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आणि व्हायरल झाल्यानंतर ती जी पुतणी आहे, मुलगी आहे, तिच्या घरच्यांनी तो व्हिडिओ पाहिला. आता व्हिडिओ पाहिल्यानंतर त्यांनी जोरदार विरोध या दोघांच्या लग्नाला केला, कारण की त्यांनी सांगितलं आपल्यामध्ये असं जमत नाही, काही नाही, तुम्ही नात्यानं चुलते पुतणी आहात, असा विवाह आम्हाला मान्य नाही आणि समाजसुद्धा याला मान्यता देणार नाही. त्यामुळं त्यांनी घरच्यांनी जोरदार विरोध त्यांच्या लग्नाला केला. पण मात्र त्यांनी या नातेसंबंधाला काहीही मानलेलं नव्हतं आणि अखेर त्यांनी चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीसला लग्नसुद्धा एका ठिकाणी एका मंदिरामध्ये जाऊन केलेलं होतं. मग लग्न केल्यानंतर त्या ज्या मुलीच्या घरच्या आहेत यांनी थेट तो जो शिवशक्ती कुमार आहे याच्यावर कारवाई करा, त्याचं निलंबन करा, त्यानं अशा पद्धतीचं काम केलं आहे, त्याला कोणीही मान्यता देऊ शकत नाही. आणि त्या शिवशक्ती कुमारनं त्यांच्या मुलीला ब्लॅकमेल केला आहे आणि तिला पळून नेऊन जबरदस्ती तिच्यासोबत लग्न केलंय असा आरोप शिवशक्ती कुमारवर लावलेला होता. आता शिवशक्ती कुमार हा उपजिल्हा अधिकारी होता, सरकारी अधिकारी होता, मोठ्या पदावर कार्यरत होता आणि कार्यरत असताना त्यांना अशा पद्धतीचं कृत्य केलेलं होतं. म्हणून त्याच्या विरोधात तक्रार झाले दाखल झाल्यानंतर त्या ठिकाणचे असणारे जे आयुक्त आहेत या आयुक्तांनी थेट कारवाई शिवशक्ती कुमारवर केली आणि त्याच्या विरोधातली जी याचिका आहे, अर्ज आहे याची तपासणी केली आणि योग्य ती तपासणी करून त्याच्यावर कारवाई करा असे थेट आदेश दिले. आणि थेट आदेश दिल्यामुळं तो जो शिवशक्ती कुमार आहे हा खरंच दोषी आहे, दोषी नाही या संपूर्ण प्रकरणाची चौकशी केली जाणार आहे. पण मात्र तोपर्यंत शिवशक्ती कुमारला निलंबित करण्यात आलेला आहे, सस्पेंड देखील करण्यात आलेला आहे. आता त्या दोघांनी केलेलं जे लग्न आहे ते मान्य होतं की नाही होतं हे येणाऱ्या काही दिवसामध्ये समजेलच. पण मात्र त्याला एवढी मेहनत कष्ट करून मिळालेली जी नोकरी आहे ती सध्या तरी गेलेली आहे, त्याचं निलंबन झालेलं आहे. अशा पद्धतीची कारवाई त्याच्यावर झाली आहे ती केवळ त्यानं त्याच्या चु पुतणीबरोबर केलेल्या लग्नामुळं. अशा पद्धतीच्या घटना समाजामध्ये आणि देशामध्ये घडत आहेत. कशा पद्धतीनं लोक काय करत आहेत हे तुम्हाला या संपूर्ण गोष्टीवर लक्षात आलेलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. आता या शिवशक्ती कुमारनं ज्या पद्धतीनं केलंय त्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.